नेहमीचं त्याच त्याच पद्धतीचं वांगं खाऊन तुम्हीसुद्धा कंटाळलात का? अहो मग ही एकदम वेगळी पद्धत नक्कीच एकदा ट्राय करून पहा.
हाय हॅलो नमस्ते, मी पूजा. Mi Aani Barachkahi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते.
वांग्याची सुकी भाजी करा किंवा भरून करा, पण नेहमी त्याच त्याच पद्धतीने वांगं केलं तर सगळ्यांनाच खाऊन कंटाळा येतो. आज मी तुम्हाला अतिशय वेगळ्या पद्धतीने आणि खूप जास्त सोप्या पद्धतीने वांग्याची एक रेसिपी दाखवणार आहे, जी तुम्ही टिफिनसाठी सुद्धा करू शकता किंवा इतर वेळी ताटामध्ये साईड डिश म्हणून सुद्धा घेऊ शकता. त्यासाठी आपल्याला छान अशी छोटी छोटी वांगी घ्यायची आहेत. जर वांगी थोडी मोठी असतील तरी चालतील, पण अशी लहान वांगी असतील ना तर त्याला चव खूप छान असते, त्यामुळे शक्यतो अशी लहानच वांगी बघून घ्यायची आहेत. आता इथे मी ही रेसिपी 2 जणांसाठी करते, त्यासाठी मी इथे जवळपास 7-8 वांगी घेतलेली आहेत. तुम्हाला ही रेसिपी किती जणांसाठी करायची आहे त्यानुसार तुम्ही इथे वांग्यांचं प्रमाण कमी जास्त ठरवू शकता. ही वांगी मी सगळ्यात आधी स्वच्छ पाण्याने धुवून घेतली. त्यानंतरनं व्हिडिओत दाखवते त्या पद्धतीने या वांग्यांचे थोडे थोडे देठ कट करून घेतले आणि त्यानंतरनं ह्याला थोडे काटे असतात ते अशा पद्धतीने आपण काढून घेऊया. अतिशय सोप्या पद्धतीने आणि सविस्तर व्हिडिओ मी आज तुमच्यासोबत शेअर करते, त्यामुळे नक्कीच व्हिडिओला एक लाईक करा. नवीन असाल जर सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईबसुद्धा करून घ्या, कारण तुमचं एक एक सबस्क्राईब हे नवीन यूट्यूबरसाठी खूप जास्त मोलाचं असतं. तर पहा व्हिडिओमध्ये दाखवते त्या पद्धतीने इथे मी सगळ्या वांग्यांची काटी काढून घेणार आहे. जर तुम्हाला हे काटे काढायचे नसतील, तुम्ही असेच ठेवलेत तरीसुद्धा चालणार आहे. बरं, आपण वांगं भरून करत नाही आहोत किंवा आपण नेहमी जसं फोडींचं वांगं करतो ना तसंसुद्धा करत नाही आहोत. वेगळ्या पद्धतीने कट करून नक्की हे वांगं काय बनणार तुम्ही पुढे पहा. तर पहा इथे मी संपूर्ण अशा पद्धतीने वांग्यांची काटे काढून घेतलेले आहेत. त्यानंतरनं काय करायचं, ही वांगी आपल्याला कट करून घ्यायची आहेत. आता पहा कट कशी करायची, आपण नेहमी भरून वांगं करण्यासाठी जशी कट करतो ना थोडीफार तशीच, पण वेगळ्या पद्धतीने. इथे वांग्याच्या मध्यभागी अशा पद्धतीने कट द्यायचा. आधी चेक करायचं वांगं किडीचं आहे का, जर किडीचं नसेल असं छान वांगं असेल ना तर पहा व्हिडिओ दाखवते त्या पद्धतीने आपल्याला इथे कट देऊन घ्यायचे. असं केल्यामुळे काय होणार, आपण जी आज रेसिपी करतोय ना तर यामध्ये जो मसाला असणार आहे तो संपूर्ण आतपर्यंत जाणार आणि वांगं खायला खूप जास्त चविष्ट लागणार. हे वांगं खायला इतकं छान लागतं की तुम्ही भाकरीसोबत खाल, चपातीसोबत खाल, त्याचबरोबर भातासोबत तर खालच, पण असं नुसतं खायलासुद्धा हे वांगं खूप जास्त कमालीचं लागतं. त्यामुळे नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर इथे पहा अशा पद्धतीने मी हे वांगं कट करून घेतलं. आता काय करायचं, पाणी घ्यायचं, त्यामध्ये आपल्याला थोडंसं मीठ घालायचं आहे आणि हे वांगं यामध्ये सोडून द्यायचं.
कधीही तुम्ही कोणत्याही प्रकारची वांगी करा, पण ज्यावेळेस ती कट करताय ना त्यावेळेस ती मिठाच्या पाण्यातच घालायची. असं केल्यामुळे वांगं अजिबातच आतमध्ये काळं पडत नाही, अगदी पांढरं शुभ्र वांगं तसंच राहतं. कितीही वेळ तुम्ही वांगं मिठाच्या पाण्यात ठेवलं तरी ते काळं पडणार नाही. तर पहा, जशी मी व्हिडिओत दाखवते ना अगदी त्या पद्धतीने इथे सगळीच वांगी आपल्याला कट करून घ्यायची आहेत. तर एक एक करून या पद्धतीने मी संपूर्ण वांगी कट करून घेणार आहे. वांगी अशी लहान असतील तर चविष्ट होतात, त्यामुळे शक्यतो वांगं घेताना कवळंच पाहून घ्यायचं. पहा, आणि व्हिडिओत दाखवते ना त्या पद्धतीने वांग्याला आधी 3 कट द्यायचे आणि त्यानंतर पुन्हा एक मधनं कट द्यायचा आहे. आता अशा पद्धतीने इथे मी ही सगळीच वांगी कट करून घेतलेली आहेत. पहा, या पद्धतीने कट करायला थोडा वेळ जातो, पण वांगं खायला खूप चविष्ट लागतं. तर पहा, इथे मस्त अशी वांगी आपली कट करून तयार झाली. आता काय करायचं, ही वांगी एक 5 मिनटं फक्त मिठाच्या पाण्यामध्ये ठेवायची अशा पद्धतीने आणि तोपर्यंत पुढची कृती तयार करून घ्यायची. तर इथे पहा, या वांग्यांसाठी आपल्याला हिरव्या मिरच्या आणि लसूण लागणार आहे. इथे लसूण थोडा जास्त घ्यायचा, मिरची तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. सगळ्यात आधी एका खलबत्त्यामध्ये मिरची आणि लसूण घालून घेतला. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही थोडासा आल्याचा तुकडासुद्धा घालू शकता. आता आपल्याला मिरची आणि लसूण खूप बारीक नाही ठेचायचे, अगदी ओबडधोबड थोडं मोठं असं दरदरीतच ठेचून घ्यायचे. तर पहा, इथे अशा पद्धतीने मी लसूण आणि मिरची ठेचून घेतली. पाहू शकता तुम्ही, खूप अशी बारीक केली नाहीये. लसूण आणि मिरची थोडी अखंड अशी दिसेल या पद्धतीनेच मी हे ठेचून घेतलेले आहे. अगदी पहा अशा पद्धतीने आपल्याला असा दरदरीतच ठेचा हवा आहे. हा ठेचा तुम्ही असा स्टोअर करून सुद्धा ठेवू शकता फ्रीजमध्ये आणि मग अशा कोणत्या भाज्यांना लागला तर वापरू शकता. चला आता पटकनी फोडणी तयार करून घेऊया. रेसिपी अगदी सोपी आहे, झटपट होणारी आहे, कमीत कमी साहित्यात, कमीत कमी वेळेत आणि चवदार. तर पहा, यासाठी मी एक मोठा चमचा भरून इथे तेल घालून घेतलं. तेल छान गरम झालं की यामध्ये मोहरी घालायची. मोहरी छान तडतडून द्यायची, त्यानंतरनं जिरं घालायचं. जिरंसुद्धा छान फुललं की यामध्ये थोडे पांढरे तीळ घालायचे. वांगं आहे तर आवर्जून पांढरे तीळ घाला, त्यामुळे वांग्याची भाजी अजून जास्त रुचकर लागते. भरपूर असा कढीपत्ता घालायचा आणि ठेचलेला ठेचा घालायचा. लसूण मिरचीचा इथे मी ठेचा घालून घेतला. पहा, आपल्याला गॅसची फ्लेम इथे मीडियम ठेवायची आहे. मीडियम फ्लेमवरती हे सर्व जिन्नस छान असे परतवून घ्यायचे आहेत. लसणाचा कच्चेपणा जाईपर्यंत आपल्याला ही फोडणी छान परतवून घ्यायची. आता पहा, फोडणी परतली गेली की लगेचच यामध्ये अगदी थोडंसं हिंग घालायचं. हिंगामुळे वांग्याला चव छान येते आणि वांगं बाधतसुद्धा नाही.
त्यानंतर यात मी अगदी थोडी हळद घातली, त्याचबरोबर थोडीशी धना पावडरसुद्धा घालून घेतली. आता आपण हे सर्व जिन्नस छान असे मिक्स करून घेऊया. पहा, हिंग आणि काही सुके मसाले जे आपण घातले आहेत, हळद आणि धना पावडर, ती आपल्याला तेलावरती थोडी परतवून घ्यायची. त्यानंतरनं कट केलेलं वांगं घालायचं. आता तुम्हाला वाटेल अरे यात तर आपण कोणत्याही प्रकारचा मसाला भरलेला नाही आहे किंवा भाजीमध्ये सुद्धा काही मसाला असा घातलेला नाही आहे जास्तीचा, मग नेमकी ही भाजी कशी होणार? पुढे काही जिन्नस ॲड करायचेत, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. आज जी आपण रेसिपी करतोय ना ती खास करून टिफिनसाठी किंवा वरण भातासोबत तोंडी लावण्यासाठी नक्कीच करू शकता. पहा, झाकण ठेवलेलं आहे, एक 2-3 मिनटं छान अशी वाफ काढून घेते. 2-3 मिनटं मी इथे ही वाफ काढून घेतली. आता आपण ही वांगी हलवून घेऊया. मध्ये मध्ये ना झाकण काढून वांगी मध्ये मध्ये हलवत राहायची, म्हणजे मग वांगं खाली तळायला लागणार नाही. एक 50% वांगं शिजत आले. आता मी यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेते. मीठ थोडंसं नेहमीपेक्षा थोडंसं जास्तीचं घातलं ना तर मग ही रेसिपी किंवा ही भाजी खायला अजून जास्त रुचकर लागते. आता मीठ घालून झालं की आपण हे सर्व छान असं एकजीव करून घेऊया. पहा अशा पद्धतीने. त्यानंतर यामध्ये अगदी 2-3 चमचे पाणी घालून घ्यायचं. पहा, खूप कमी पाणी घातलेलं आहे मी इथे. वांग्याचा जो देठ आहे ना तो शिजायला थोडा वेळ लागतो, त्यामुळे भाजी खाली लागू शकते, म्हणून मी यामध्ये थोडंसं पाणी घातले. पहा, अगदी थोडं पाणी घालून हे छान मिक्स करून घेतलं. पुन्हा आपण एक 4 ते 5 मिनटं ही भाजी शिजवून घेऊया. मध्ये मी एकदा दोनदा झाकण काढून ही भाजी शिजवून घेतली होती. ज्यावेळेस आपण झाकण काढतो ना त्यावेळेस ताटावरचं जे पाणी आहे ना, जी स्टीम आलेली असते ते पाणी यामध्ये आपल्याला असं निथळून घ्यायचं आहे, म्हणजे मग आपली भाजी खाली लागणार नाही. तर मी 2-3 वेळा भाजी आधेमध्ये अशी हलवून घेतलेली आहे. पहा, असं केल्यामुळे काय होतं, भाजी तळायला लागणारसुद्धा नाही आणि जे झाकणाला पाणी सुटलेलं असतं ना ते सुद्धा आपल्याला भाजीमध्ये घालता येतं. एक्स्ट्राचं जास्तीचं पाणी घालायचं नाही आहे या रेसिपीसाठी आपल्याला. तर पहा, इथे वांगं आहे ना मी अशा पद्धतीने छान पलटी करून घेते, म्हणजे सगळीकडनं वांगं व्यवस्थित भाजलं जाईल. आता यात आपल्याला अगदी थोडं लिंबू घालून घ्यायचं. लिंबामुळे हा पदार्थ कमाल होतो, त्यामुळे न विसरता यामध्ये लिंबू घालायचं. लिंबू नसेल तर तुम्ही चाट मसाला घालू शकता किंवा मग थोडीशी चिंचसुद्धा घालू शकता, पण लिंबामुळे ना या वांग्याला खूप छान टेस्ट येते. पहा, लिंबू घातल्यानंतर हे सर्व छान असं एकजीव करून घ्यायचं आहे आपल्याला. मीडियम फ्लेमवर हे वांगं आता मी परतवून घेते. ज्यावेळेस आपण झाकण ठेवून शिजवतोय ना त्यावेळेस गॅसची फ्लेम बारीकच ठेवायची आहे.
तर इथे पहा, जवळपास मी 2 चमचे शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे. आता आपल्याला हा कूट घालून हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. या स्टेजला जर तुम्हाला वाटलं की थोडं पाणी घालणं गरजेचं आहे तर नक्कीच तुम्ही अगदी थोडंसं पाणी घालू शकता. दाण्याचा कूट वांगं 80 ते 90% शिजल्यानंतरच घालायचा आहे, त्याआधी घालू नका. आता पहा, हा शेंगदाण्याचा कूट ना मी शेंगदाणे छान भाजून मग केलेला आहे. कच्चा कूट वापरायचा नाही आहे आपल्याला, शक्यतो शेंगदाणे भाजूनच यामध्ये कूट करून घालायचं आहे. आणि थोडा दाणेदार घातला आहे मी, तुम्हाला हवं तर तुम्ही जास्त बारीकसुद्धा घालू शकता. आता हे सर्व छान एकजीव करून घेतलं, पुन्हा झाकण ठेवते आणि एक 2-3 मिनटं वाफ काढून घेते. तर पहा, अशा पद्धतीने झाकण ठेवून मी एक 2-3 मिनटं वाफ काढून घेतलेली आहे. मध्ये मध्ये एकदा दोनदा झाकण काढून मी वांगं हलवूनसुद्धा घेतलं होतं. तर पहा, अशा पद्धतीने आता हे सर्व आपण एकजीव करून घेऊया. मस्त असं आपलं वांगं शिजलं गेलेलं आहे. हे वांगं खायला एवढं छान लागतं, तुम्हाला चपाती, भाकरी, भाजी, अगदी चपाती, भात किंवा भाकरीची गरजच पडणार नाही. हे नुसतं वांगं खायलासुद्धा खूप जास्त छान लागतं. आता हे प्रत्येक वांगं आहे ना मी अशा पद्धतीने अगदी थोडंसं मॅश करून घेणार आहे. असं केल्यामुळे ना वांगं खाताना खरंच खूप छान लागतं, आतपर्यंत तो मसाला जातो आणि वांगं असं रसरशीत होतं. पहा, असं हलकं हलकं फक्त मी दाबून घेतलं आहे अशा पद्धतीने. आता हे वांगं आपलं तयार झालेलं आहे, पाहू शकता तुम्ही. दिसायला कसंही दिसत असू द्या, दिसायला खूप छान दिसतंच आहे, पण खायला कमालीचं होतं. त्यामुळे नक्की एकदा ट्राय करा, टिफिनसाठी करून पहा किंवा वरण भातासोबत करा किंवा साईड डिश म्हणून करा. अप्रतिम आहे, झटपट होणारी रेसिपी आहे, त्याचबरोबर जास्तीचं काही साहित्य लागत नाही आहे. आता वरतून भरपूर अशी कोथिंबीर घालूया हिरवीगार आणि गॅस बंद करूया. गॅस बंद केलेला आहे. आता हे सर्व छान असं मिक्स करून घेते. पहा, अप्रतिम असं चटपटीत वांगं आपलं तयार झालं. हिरवी मिरची थोडी जास्त घातली आणि थोडंसं मीठ जास्त घातलं ना, हे वांगं खायला कमाल लागतं. याला खारं वांगंसुद्धा म्हणतात. तर पहा, अशा पद्धतीने ही वांग्याची रेसिपी आपली तयार झालेली आहे. माझा व्हिडिओ संपूर्ण पाहिलात त्याबद्दल मनापासून धन्यवाद. व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या. हा व्हिडिओ मित्रमैत्रिणींमध्ये शेअर करायला मात्र विसरू नका. त्याचबरोबर तुम्ही माझा व्हिडिओ कुठून पाहताय ते सुद्धा मला कमेंट करून कळवा. उद्या भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत bye. Thank you so much for watching.